नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते, आता भुवनेश्वरी कोणाचा पगार द्यायला नकार देत राहते. याच्याने अक्षराला प्रचंड वाईट वाटलेलं राहतं आणि ती सरळ चारुहास सरांना फोन करते आणि ती म्हणते, मला बाबा तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हे चारुहास पण बोलता, बोल ना अक्षरा, काय झालंय बरं तुला? हेच अक्षरा म्हणते, मी तुम्हाला कसं सांगू, मला काही एक कळत नाहीये. आणि अशाने अक्षरा फार रडू रडू करू लागत असते. चारुहास सरांना पण लगेचच कळतं की अक्षरा काय झालं बरं, तुझा आवाज असा काय येतोय, तू रडतोय का, काय झालं मला सविस्तरपणे सांग, माझी शपथ आहे तुला, तू रडू नको. हेच अक्षरा म्हणते, बाबा भुवनेश्वरी मॅडम यांना कोणाचाही पगार द्यायला नकार करताय, ते म्हणताय मी शाळा अजिबातच चालू देणार नाही, मी शाळा बंद करून टाकील. हे ऐकून चार वाजता तर एकदम शॉक लागतो. ते बोलता, अक्षरा कुठे तू, बरं मला सांग, मी तुला तिथे भेटायला येतो. हे चार वाजता पण म्हणता, आपल्या घरातल्या दरवाजांना आहे ना का नाही ते सदा सदा आपलं बोलणं ऐकत राहता, सांग तू कुठे, मी तुला भेटायला येतो. असं म्हणून चार वाजता पण अक्षराला भेटायला जाता. अक्षरा आता घडलेला सगळा प्रकार सांगू लागत असते. हे चार वाजता पण बोलता, ही भुवनेश्वरी इतकी नालायक बाई आहे ना, तुला काय सांगू, एकदम नीच नालायक आहे, जगातील सगळ्यात नालायक बाई आहे ही भुवनेश्वरी. हिला आहे ना आता मी काय करू मला काही एक कळत नाही, मी किती पण तिला बोलायचा प्रयत्न केला पण हा अधिपती माझा काही एक म्हणणं ऐकून घेत नाही. हेच अक्षरा पण म्हणते, हो ना बाबा, त्या कशा करताय तुम्ही पाहिलं ना, पर ते शाळा बंद करायवरती निघलाय, शाळेतल्या कोणाचाही पगार द्यायचा नकार करताय, ते बाकीच्या कोणाचाही पगार नाही दिला तर त्यांचं घर कसं चालेल. हे चार वाज पण बोलता, आता माझा एक निर्णय झाला, आता मी काय करतो त्या भुवनेश्वरीचं ते बघस तू, असं म्हणून चार वाज पण मोठा निर्णय घेणार राहता. हेच अक्षरा बोलते, बाबा नेमकं काय करणार आहे तुम्ही मला सांगा बरं. हे चार वाज पण बोलता, सॉरी मी तुला आता काही एक सांगू शकत नाही, तू तो फोन उचलते. ते एकाचा फोन आलेला राहतो आणि अक्षरा तो फोन उचलते, तेवढा तिथून चारुहास पण निघून जाता. आता चारुहास खूप मोठा गेम करणार राहता. आता इकडे अक्षरा पण अधिपतीला भेटायला येते आणि ती सगळा घडलेला प्रकार सांगते. हेच अधिपती बोलतो, तुम्ही आई साहेबांना बदनाम करायचं किती वेळेस हे कारस्थानं करणार आहे बरं, बंद करा तुम्ही. हेच अक्षरा म्हणते, अधिपती मला असं वाटलं होतं तुम्ही यावेळेस तरी माझी बाजू घ्याल, तुम्ही असं वागाल मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, तुम्ही खूप चुकीचं करताय अधिपती. आता मी भुवनेश्वरी मॅडम सोबत काय करते ना ते बघाच, असं म्हणून अक्षरा तिथून निघून जाते. आता या मालिकेमध्ये पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण आता अक्षराने पण चांगलाच माज उतरलेला राहतो अधिपतीचा. आता चार वाजता पण एक मोठा निर्णय घेणार आहे, तो मोठा निर्णय काय पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. त्या मोठ्या निर्णयाने भुवनेश्वरी तिथे चांगलीच वाट लागणार, ती चांगलीच बाराच्या भावात जाताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, चार सरांचा तो कोणता निर्णय असेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.